SANGLI Vijaynagar येथील जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालयातील भूमी अभिलेख विभागात सुरू असलेल्या प्लायवूडच्या कामातील साहित्य कामगारांनी चोरल्याची घटना घडलेली आहे. सदर चोरीची घटना ही दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी कॉन्ट्रॅक्टर धनराज अनिल सातपुते यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी चोरी करणाऱ्या संदीप ब्रह्मा गोंड या कामगारावर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की विजयनगर परिसरातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात मध्यवर्ती प्रशासकीय इमारत आहे. या इमारतीमध्ये भुई अभिलेख कार्यालयात प्लायवूडचं काम सुरू होतं. दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी संदीप गोंड यांनी मुजोरी मक्ताने दिलेल्या कामाच्या ठिकाणी प्लायवूड शीट, सनमाईक शीट असा मुद्देमाल काम करण्यासाठी दिला होता. सदरच्या कामावरील साहित्य सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास कोणालाही न सांगता चोरून नेले. सदरची घटना निदर्शनास येताच कॉन्ट्रॅक्टर धनराज सातपुते यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित कामगार गोंड यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.